हॅलो फ्रेंड, नमस्कार, जय शिवराय. तर बघू शकता आता आम्ही चाललो आहे परत प्रयागराजला, म्हणजे प्रयागराजमध्येच आहे. परत आम्ही आता त्रिवेणी संगमला चाललो, कारण आम्ही एकदा परत आंघोळ केली, फक्त आमची एक गाडी मागे राहिली होती, तर त्यांच्यातले आता त्यांच्यासोबत चाललो परत आम्ही त्रिवेणी संगमला. परत आम्ही आंघोळी करायला जाणार आहे. तर बघा सगळेजण बसलेलो आहे. तर चला आता जाऊया आपण आता त्रिवेणी संगमला.
हा बोला ना.
तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलो त्रिवेणी संगमला आणि बघू शकता माझ्या मागं रॅपमध्ये विकायला होते. मी आता सेल्फी स्टिक घेतलेली आहे, सेल्फी स्टिक घेतली आता. आणि बघू शकता काल ना इथंच चेंगरा चेंगरी झाली होती, म्हणजे खूप गर्दी होती आणि आज सुद्धा खूप गर्दी आहे. आणि काल ना खूप गर्दीमध्ये 18 लोकांचा मृत्यू झाला, कारण खूप जास्त सगळे चेंगरून सगळे मेले 18 जण. तर बघू शकता आज पण गर्दी खूप आहे बघा. आणि आता आम्ही पोहोचलो त्रिवेणी संगमला. आता करूया आपण स्नान आणि परत आम्ही दोन दोन वेळेस स्नान करू राहिलो. तर बघा सगळीकडून सगळीकडे पब्लिकच दिसायली, जिकडे पाहा तिकडे सगळी पब्लिकच. बघा सगळे माणसं इकडून तिकडून सगळीकडून माणसं, त्या पुलावरून सुद्धा सगळेजण म्हणजे सगळी गर्दच आहे. आणि चला आता जाऊया आपण समोर. हॅलो फ्रेंड, तर बघू शकता आज आहे आपण त्रिवेणी संगमला. बघू शकता हे आहे त्रिवेणी संगम. तर बघू शकता खूप मोठी नदी आहे, म्हणजे तीन नद्या, त्रिवेणी संगम म्हणजे तीन नद्यांचं मिलन, त्याला म्हणतात त्रिवेणी संगम. तर बघू शकता मित्रांनो आम्ही सगळे भाविक भक्त किती आंघोळ करून राहिले, किती श्रद्धेने इथं आलेले आहे. आणि बघा इकडे भरपूर गर्दी आहे. तर चला, आणि त्यांना चोरी वगैरे होण्याची जास्त शक्यता आहे, कारण आताच अनाउन्समेंट केलेली आहे की सगळ्यांनी आपण आपले सामान वगैरे सांभाळून ठेवा. आणि तुम्हाला त्यांची काल झालेली घटना सुद्धा माहीतच असेल. तर बघू शकता खूप जास्त गर्दी आहे. तर बघा आमच्यासोबत कोण कोण आलेले आहे. आणि मी बघा हा टीका लावला, किती छान दिसायला नक्की सांगा, छान दिसायला का नक्की सांगा. तर हे बघू शकता आम्ही सगळ्यांनी टीका लावलेला आहे. बघा हे मामा, हे सुद्धा माझे मामा आहे, हे बघू शकता. काय केलं
काय केलं, या तुम्ही पण प्रयागराजला.
तर या चला मामा. तर बघू शकता इथं ना हे बघा आधीच नदीच्या काठावर बघू शकता इथं मस्त हे सुद्धा केलेले आहे, पूजा वगैरे करतात आणि नंतर मग बघू शकता नंतर आंघोळी करायला जातात. हे बघा, हे बघा, चला आता हे बघा तुम्हाला सगळ्यांना मी फिरून दाखवते. तर मित्रांनो बघू शकता आता आम्ही त्रिवेणी संगमहून आंघोळ केली आणि बघू शकता इथं ना आंघोळ इकडं मागं आंघोळ केली ना की इथं बघू शकता कसे लोक कपडे वगैरे बदलण्यासाठी आपलं सामान वगैरे ठेवतात. बघा
फोटो घेऊ ना.
चला आता आम्ही चाललो आहे परत. आता काही समोर काय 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 बघायला मिळतं नक्की बघा. आणि आता आम्ही यात्रा फिरायला जाणार आहे, तर चला जाऊया आपण. आणि हे बघा तर मित्रांनो बघू आता आम्ही केलेली आहे आंघोळ आणि बघू शकता आता आम्ही चाललो आहे परत काही यात्रा फिरायला. आता बघत राहा व्हिडिओ समोर कसा काय काय होतं या व्हिडिओ मध्ये. तर बघू शकता सगळे लोक स्नान करून आले नंतर असे कपडे वाळायला टाकतात. आणि बघा सगळ्यांनी म्हणजे स्नान करून आल्यावर इथेच कपडे बदलतात. इथं कपडे बदलण्याची खूप प्रॉब्लेम आहे, कारण इथं कपडे बदलता जात नाहीये. आणि बघू शकता इथं म्हणजे भरपूर लोक आहे. आणि हे बघा कशा लोकांनी इथं कपडे वाळू घातले. आणि इकडं ना खूप थंडी आहे, कारण आता बघू शकता असं काकडं काकडं थंडी होती. तर हे बघा सगळेजण चाललो परत. हाय शंकर, शंकर वरती आमचा नाही का हेडलाईट आहे. टोपी काढली का? कारण तो असं वरती बसलेला राहतो की मग त्याला आहे ना म्हणजे आम्ही लांब जरी असलो ना त्याची टोपी बघून ते इकडे यायचं. तर चला आता जाऊया परत. आता या व्हिडिओ या ब्लॉग मध्ये काय काय होतं नक्की बघत राहा. आणि आता हे बघू शकता इथं पोलीस कर्मचारी भरपूर आहे, म्हणजे म्हणजे खूप सेवा करतात. म्हणजे कोणता रस्ता वगैरे कोण कुठं हुकलं वगैरे म्हणजे कुठं हरपलं तर ते इकडं जायचं, <laughs> आता समजून घ्या. आणि तर चला म्हणजे पोलीस लोक आहे ना, म्हणजे कोणी जर रस्ता वगैरे भटकला तर ते त्यांना सांगतात. तर चला युपीचे पोलीस लोक आहे, आपल्या महाराष्ट्रातले पोलीस पण असेच असतात. तर मित्रांनो बघू शकता इथं या कुंभमेळ्यामध्ये बाथरूम हे सगळी सगळी सोय केलेली आहे. हे बघू शकता या साईडला सुद्धा बाथरूम आहे, बघा हे सगळे बाथरूम आहे. तर हे बघू शकता हे मामा विकत आहे. हे बघा कसे मोराचे पंख विकायला लागले. मामा घेतले मोराचे पंख. आणि ते बघू शकता माग बाबा सुद्धा कसे टहाळ मुरदुंग वाजायला लागले. तर चला आणि समोर बघत राहा. तर मित्रांनो बघू शकता आता मी आले स्वस्तिक द्वारमध्ये. म्हणजे इकडे ना सगळे साधू संतच राहतात, सगळे खूप मोठे मोठे साधू तपस्वी वगैरे राहतात. तर बघू शकता आता आम्ही आलेलो आहे इकडे या असे टेंट वगैरे लावलेले आहे साधू संतांचे. तर बघू शकता तुम्हाला असे फेमस बाबा जे व्हायरल झालेले बाबा म्हणजे जे काट्यावर झोपणारे, 9 वर्ष झाले हातवर ठेवणारे बाबा. तर चला आणि कशा बाबाला बघायचं असेल तर बघत राहा हा व्हिडिओ. तर चला तुमच्या सगळ्यांना पण भेटून देते मी कोणते कोणते बाबा आज आपल्याला दिसतात इथं. तर चला बघूया आपण समोर व्हिडिओ. तर बघा तुमच्या सगळ्यांना मी इकडं तिकडं फिरून पण दाखवते. बघा इकडे कसे टेंट वगैरे लावलेले आहे आणि इकडे सुद्धा भरपूर पब्लिक आहे. तर चला सगळे साधू संतांना बघण्यासाठी आलेले सगळे लोक इकडेच आलेले आहे, हे बघू शकता. आणि इथे सुद्धा खूप म्हणजे साधू संत वगैरे आहे. तर चला बघूया आपण आता. तर बघू शकता मित्रांनो इथे ना सगळे तपस्वी महाराज सगळे इथं आहे. म्हणजे बघू शकता या साईडना सुद्धा आहे आणि या साईडना सुद्धा आहे. बघा इथे भरपूर तपस्वी आहे. आणि मी तुमच्या सगळ्यांना सगळ्यांना थोडं थोडं करून सगळं काही सगळे महाराज लोक वगैरे दाखवेल. आणि हे बघू शकता हे त्यांचं राहण्याची व्यवस्था केलेली आहे. इकडे सुद्धा बघू शकता इकडे ते महाराज लोक राहतात. तर चला आणि मी तुमच्या सगळ्यांना आणि काय काय आणि भरपूर भरपूर दाखवते.
तर मित्रांनो, बघू शकता इकडे भरपूर महाराज लोक आहे आणि बघू शकता मी आणि पण तुमच्या सगळ्यांना समोर दाखवण्याचा प्रयत्न करेन, थोडे थोडे शॉर्ट घेईन. तर बघू शकता इकडे महाराज लोक आहे, बघू शकता, आणि इकडे सुद्धा आहे. मी थोडे थोडे शूट करून तुमच्या सगळ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर बघू शकता आम्ही आत्ता दर्शन घेऊन आलो एका बाबाचं आणि आता इकडे सुद्धा आलो आम्ही दर्शनासाठी. तर चला जाऊया, घेऊया दर्शन.